मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर असो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की मी टोपी घातली आहे, की बाबा कल्पेशने आज टोपी घातली, काय झालं, काय प्रॉब्लेम झाला का, काय दुःखद घटना झाली का काय? तर मित्रांनो, तसं काय नाहीये. एक नाशिकला गेलेलो, तिकडे एक आमची एक पूजा होती 3 दिवसाची, तिथे केस द्यावा लागतात, तर त्या कारणामुळे तिथे केस दिले, बाकी काही दुःखद घटना नाहीये. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे या केसांवरच आज लिहिलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की ह्या जगात सर्वात सुंदर ज्या व्यक्ती दिसते तर त्याच्या केसांमुळे दिसते. तुम्हाला माहिती आहे की त्याचे केस कसे पण असो, तो दिसायला कसा पण असो, पण त्यांनी फक्त केसावरून एक भांग केला तरी तो सुंदर दिसत असतो. पण ह्या जगात आता असं झालं की 50 ते 60% जी मुलं आहेत त्यांचे केस हे गेलेले आहेत, है ना, आणि त्याच्यावर ते गेलेले आहेत तर तो व्यक्ती कसा दुःखी होतो. आणि तुम्हाला माहिती आहे की ज्या व्यक्तीचे, ज्या मुलाचे केसच गेलेले असतात त्याच्यावर कोणी प्रेम करत नाही, म्हणजे साधी मुलगी प्रेम करत नाही. आणि मग ज्या व्यक्तीवर तो प्रेम करत असतो तिला तो कसं सांगत असतो त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे डोक्याचे केस आणि माझा वेश. कवितेला मी सुरुवात करतो. केसाच्या खाली खोपडी आणि तूच माझ्या मनाची पापडी. ड्रेस चमकतात माझे केस आणि केस संगती माझा चेस. मला आवडणारी पाते तिच्या डोळ्याच्या लेसने, तिच्या मनात मी ट्रेस. हे माझी वाटी का, माझ्या केसांना तुझ्या प्रेमाची कमी. तुझ्या प्रेमाचा लाव त्याला वेल. माझ्या केसांना हल्ली लागला आहे सील, तू पाहते मला होतो फील. माझ्या टाळूला लागला आहे गळू आणि तू बघ माझ्याकडे वळून. तू बोलायची मला लाडू, तू बोलायची मला लाडू आणि माझ्या केसांना लागला आहे झाडू. पण माझ्या मनात तूच आहे मालू, पण माझ्या मनात तूच आहे मालू. झालो आहे टकला, झालो आहे टकला, पण माझ्यामध्ये आहे कला. तुझा मी हिरो, तुझा मी हिरो, पण डोक्यावर पडलाय मात्र आता झिरो. फिरव माझ्या डोक्यावरून तू हात आणि कुठल्या वीकची लागणार नाही मला साथ. फिरव माझ्या डोक्यावरून तुझा हात, कुठल्या वीकची लागणार नाही मला साथ. तर मित्रांनो, ही कविता कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणीला पाठवा, ज्या मित्राला नक्की पाठवा ज्याच्याकडे आता खरंच डोक्यावर केस नाहीये. पण मला असं वाटतं मित्रांनो, तुमच्याकडे केस असो या नको असो, या जगात तुम्ही दिसतात कसे त्याच्यावर महत्त्व नसतं. तुमच्या आतमध्ये जी कला आहे, तुमच्या आतमध्ये जी गुण आहेत त्याला ह्या जगात, आणि ह्या जगात फक्त मेन आहे पैसा. तुमच्याकडे पैसा असेल तर कोणी तुमच्याकडे पाहत नाही. तर आवडली तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी, असं सुंदर कविता लिहिण्यासाठी, रिलेटेबल कविता लिहिण्यासाठी सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. Thank you so much.